होय, मी सावित्री. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण माझे विचाराचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केले. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्या बेईमान झाल्यात. असे होईल मला काय माहिती? मला कुठे पुढचे दिसले होते? एका वेगळ्या जगासाठी मी शिवेशाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस हसले होते. आज मी कसले गाव झेलते? होय, मी सावित्री. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काय स्त्री मुक्ती नाही. माझी खरी लेक तीच जी असत्यापुढे झुकत नाही, जी असत्यापुढे झुकत नाही. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.